हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज आपण हे बघा जवस आहे, जवस जवसाची चटणी बनवणार आहे आपण. हे बघा, निवडून साफ करून पुसून घेतले चांगले जवस. ही प्रवासात न्यायला चटणी छान लागते. तेल मिक्स करायचं आणि खायचं भाकरीवर, चपातीवर, मस्त लागते प्रवासात. आता प्रवासात कशा भाज्या इटते त्या. मग आता ही चटणी आपल्याला गावाला पण न्यायची करून थोडीशी आणि प्रवासात पण न्यायची. त्यासाठी साहित्य बघा, हे बघा, लाल तिखट घेतले, लसूण घेतलाय वाटीभर सोलून आणि मीठ घेतलंय चवीपुरतं. कढई ठेवली. आता आपल्याला ह्यात भाजून घ्यायचे जवस चांगले. हे बघा, कढईत टाकलेत मी जवस. आता चांगले आपल्याला ना खरपूस भाजून घ्यायच्यात जवस. त्याला आता भाजून घेऊ आपण जवस चांगले. हे भाजून घेऊन मग आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचंय सगळं. कसे तडतडून भाजायला लागलेत बघा. असे चांगले भाजून घ्यायचे, खरपूस तडतडून द्यायचे चांगले, म्हणजे टेस्ट छान लागते चटणीची. जवस चांगले भाजलेत आता आपले. आता आपल्याला ताटात काढून घ्यायचे, थंड झाल्यानंतर बारीक करायचंय. हे सगळं लसूण, चटणी, मीठ घालून त्याच्यात अगोदर हे बारीक करून घ्यायचंय. थंड होऊन देते मी आता. हे थंड होऊन द्यायचं, नंतर बारीक करायचं मिक्सरच्या भांड्यात. हे बघा, थंड करून घेतले. आता वाटून घ्यायचंय आपल्याला. हे बघा, बारीक करून घेतले जवस. आता आपल्याला लसूण टाकायचं आहे त्याच्यात. लसूण टाकून बारीक करून घ्यायचंय. लसूण भरपूर टाकायचा आहे, म्हणजे टेस्ट छान लागते चटणीची. मीठ टाकायचंय, चटणी पण टाकायची थोडीशी, नंतर वर मिक्स केली तरी चालते. चला आता वाटून घेऊ अजून आपण. हे बघा, आपली जवसाची चटणी तयार आहे आता. लसूण जवसाची चटणी मस्तपैकी टेस्टी लागते. वास तर बघा किती छान येतोय लसणाचा. आता ह्यात नुसतं आपल्याला तेल टाकायचंय, सगळं ह्यात टाकलेलं आहे, मीठ, चटणी, लसूण. फक्त आता खाताना आपल्याला ह्याच्यात तेल टाकायचं आणि खायचंय कालवून, भाकरीवर चपातीवर. मस्त लागती जवसाची चटणी. कशी झाली सांगा जवसाची चटणी. लसूण टाकून केली, भरपूर लसूण टाकलाय. हे बघा दिसतोय पण लसूण. चला तर मग कमेंट करून सांगा कशी झाली जवसाची चटणी.